कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
वाल्मिकरांनंतर आता सतीश उर्फ खोक्या भोसलेला जेलमध्ये व्हीआयपी ट्रीटमेंट मिळते असा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे.
काय म्हणतात ते? ए मोठ्या माणसासारखं व्ही I P कारभार चालू.
या कथित व्हिडिओमध्ये खोक्याला खायला biryani आणि पिण्यासाठी मिनरल वॉटर दिलं जातंय असं दिसतंय. सोबत डझनभर नातेवाईक देखील या व्हिडिओमध्ये दिसतंय. पोलिसांनी मात्र यावेळेस केवळ बघ्याची भूमिका घेतली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा BeedPolice वादात सापडल्यात. दरम्यान या व्हिडिओची खात्री करून दोषींवर कठोरात कठोर कारवाई करणार असं पोलीस अधीक्षकांनी सांगितलेलं आहे.
असं ना? काय म्हणतात ते? ए मोठ्या
वाल्मिकरांनंतर आता सतीश उर्फ खोक्या भोसलेला जेलमध्ये व्हीआयपी ट्रीटमेंट मिळते असा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे.
काय म्हणतात ते? ए मोठ्या माणसासारखं व्ही I P कारभार चालू.
या कथित व्हिडिओमध्ये खोक्याला खायला biryani आणि पिण्यासाठी मिनरल वॉटर दिलं जातंय असं दिसतंय. सोबत डझनभर नातेवाईक देखील या व्हिडिओमध्ये दिसतंय. पोलिसांनी मात्र यावेळेस केवळ बघ्याची भूमिका घेतली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा BeedPolice वादात सापडल्यात. दरम्यान या व्हिडिओची खात्री करून दोषींवर कठोरात कठोर कारवाई करणार असं पोलीस अधीक्षकांनी सांगितलेलं आहे.
असं ना? काय म्हणतात ते? ए मोठ्या
वाल्मिकरांनंतर आता सतीश उर्फ खोक्या भोसलेला जेलमध्ये व्हीआयपी ट्रीटमेंट मिळते असा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे.
काय म्हणतात ते? ए मोठ्या माणसासारखं व्ही I P कारभार चालू.
या कथित व्हिडिओमध्ये खोक्याला खायला biryani आणि पिण्यासाठी मिनरल वॉटर दिलं जातंय असं दिसतंय. सोबत डझनभर नातेवाईक देखील या व्हिडिओमध्ये दिसतंय. पोलिसांनी मात्र यावेळेस केवळ बघ्याची भूमिका घेतली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा BeedPolice वादात सापडल्यात. दरम्यान या व्हिडिओची खात्री करून दोषींवर कठोरात कठोर कारवाई करणार असं पोलीस अधीक्षकांनी सांगितलेलं आहे.
असं ना? काय म्हणतात ते? ए मोठ्या
वाल्मिकरांनंतर आता सतीश उर्फ खोक्या भोसलेला जेलमध्ये व्हीआयपी ट्रीटमेंट मिळते असा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे.
काय म्हणतात ते? ए मोठ्या माणसासारखं व्ही I P कारभार चालू.
या कथित व्हिडिओमध्ये खोक्याला खायला biryani आणि पिण्यासाठी मिनरल वॉटर दिलं जातंय असं दिसतंय. सोबत डझनभर नातेवाईक देखील या व्हिडिओमध्ये दिसतंय. पोलिसांनी मात्र यावेळेस केवळ बघ्याची भूमिका घेतली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा BeedPolice वादात सापडल्यात. दरम्यान या व्हिडिओची खात्री करून दोषींवर कठोरात कठोर कारवाई करणार असं पोलीस अधीक्षकांनी सांगितलेलं आहे.
असं ना? काय म्हणतात ते?
वाल्मिकरांनंतर आता सतीश उर्फ खोक्या भोसलेला जेलमध्ये व्हीआयपी ट्रीटमेंट मिळते असा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे.
काय म्हणतात ते? ए मोठ्या माणसासारखं व्ही I P कारभार चालू.
या कथित व्हिडिओमध्ये खोक्याला खायला biryani आणि पिण्यासाठी मिनरल वॉटर दिलं जातंय असं दिसतंय. सोबत डझनभर नातेवाईक देखील या व्हिडिओमध्ये दिसतंय. पोलिसांनी मात्र यावेळेस केवळ बघ्याची भूमिका घेतली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा BeedPolice वादात सापडल्यात. दरम्यान या व्हिडिओची खात्री करून दोषींवर कठोरात कठोर कारवाई करणार असं पोलीस अधीक्षकांनी सांगितलेलं आहे.
असं ना?
काय म्हणतात ते? ए मोठ्या
वाल्मिकरांनंतर आता सतीश उर्फ खोक्या भोसलेला जेलमध्ये व्हीआयपी ट्रीटमेंट मिळते असा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे.
काय म्हणतात ते? ए मोठ्या माणसासारखं व्यवस्थित कारभार चालू.
या कथित व्हिडिओमध्ये खोक्याला खायला बिर्याणी आणि पिण्यासाठी मिनरल वॉटर दिलं जातंय असं दिसतंय. सोबत डझनभर नातेवाईक देखील या व्हिडिओमध्ये दिसतंय. पोलिसांनी मात्र यावेळेस केवळ बघ्याची भूमिका घेतली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा BeedPolice वादात सापडल्यात. दरम्यान या व्हिडिओची खात्री करून दोषींवर कठोरात कठोर कारवाई करणार असं पोलीस अधीक्षकांनी सांगितलेलं आहे.
असं ना? नष्ट होते. काय म्हणतात ते? ए
वाल्मिकरांनंतर आता सतीश उर्फ खोक्या भोसलेला जेलमध्ये व्हीआयपी ट्रीटमेंट मिळते असा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे.
काय म्हणतात ते? ए मोठ्या माणसासारखं व्यवस्थित कारभार चालू.
या कथित व्हिडिओमध्ये खोक्याला खायला बिर्याणी आणि पिण्यासाठी मिनरल वॉटर दिलं जातंय असं दिसतंय. सोबत डझनभर नातेवाईक देखील या व्हिडिओमध्ये दिसतंय.
हं?
तुम्हाला ते वीस केलं पाणी, वीस वीस पाणी आणलं.
हं? नाही, असं तसा व्हिडिओ आहे ना फोनवर.
हं? केलं.
करायचं घ्यायचं चालू आहे. फोनवर बोललेलं हे ते कसं आहे?
काय आता जाऊ दे ना त्याला, काय ते मध्ये चाललं, काय करतो?
दिवसा विसरलात का? आपल्याला आणलं तेव्हा मागलं नाही, गाडीच्या दोन पावलं हे करून दिलं होतं.
नाही. अहो, ते आपले पोलीस नाही, ते चिंदी चोर आहे ते.
तसं कसं म्हणत होतं?
खरं ना, चिंदी चोर आहे ते.
हम्म.
त्याला ते सगळे पोरं ओळखीत ना मला.
थांबा तिथे. हम्म.
त्यासोबत जेवढे पोरं आहेत ना सगळे ओळख.
हां, तुम्हाला ना त्याच्यामुळे तुम्हाला हात टाकला ना समजा.
हम्म. ते आहे का आधी ते काळं शर्ट आलं, त्याचा एक टोपटायचा आहे आणि तीन दोन तीन जण आहेत.
हम्म.